हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची खूप सुंदर अशी सकाळ झाली होती. तर आम्ही गेलो होतो सोने खरेदी करण्यासाठी, कारण आता लग्नाचे दिवस जसे जसे जवळ यायला लागले आहेत तर त्याच्यामुळे थोडीफार पूर्वतयारी जी आहे तर चालू झालेली आहे. तर जे नवरीसाठी लागणारं गळ्यातलं आणि कानातलं काही वस्तू होत्या तर त्या पहिलेच करून ठेवल्या होत्या, कारण आपल्याकडे डायरेक्टली कुठलेही पैसे डायरेक्ट येत नाही, त्याच्यामुळे आईने पहिल्यापासूनच थोडी थोडी पूर्वतयारी ठेवली होती. तर आता इथं नॉर्मली पैंजण वगैरे करायचं होतं आणि म्हटले थोडंसं नेकलेससारखं किंवा चोपरसारखं काही भेटतं आहे का पाहू म्हणून. तर इथे पहिले पैंजण आणि जोडवी पाहण्यासाठी घेतली होती. फार हेवी घ्यायचं नव्हतं, म्हणजे असं मोठं जरा ओल्ड फॅशनचं, आणि लग्नामध्ये कसं जरा बऱ्यापैकी दिसावं, म्हणजे आता नाही म्हटलं तरी नवरी मुलीच्या अंगावरती जी ज्वेलरी घातली जाते जरा थोडीशी हेवी असेल तर छानच वाटते. तर फॅन्सी पण घ्यायचं होतं, तर ह्या हिशोबाने इथं पैंजण घेत होते. ही डिझाईन मला पाहता क्षणी आवडली, जाड पण होती, छान होती दिसायला पण, आणि म्हणजे छान दिसले असते लग्नाच्या हिशोबाने. तर दोघांमध्ये कन्फ्युजन होतं, तर त्याच्यामध्ये ही एक फायनल झाली. त्याच्यानंतर जोडवीसुद्धा घेतली. जोडवी काय नॉर्मलीच वेड्यांची घेतली, जास्त काही जाड घेतले नाही, कारण आई म्हटले ते 6 महिन्याने लगेच चेंज करावे लागतात, तर त्याच्यासाठी. आणि आता ते गळ्यातले पाहण्यासाठी घेतले होते. म्हटलं थोडंसं वरती नेकलेस टाईप थोडीशी छान डिझाईन असेल तर छान दिसेल, तर ह्या हिशोबाने. तर बऱ्याचशा इथे डिझाईन व्हरायटीज दाखवल्या, मी बऱ्याचशा ट्राय करून पण पाहिल्या. व्हिडिओमध्ये माझा आवाज यायला थोडासा प्रॉब्लेम होत असेल घुमल्यासारखा, कारण मी माझा जो माईक आहे तर तो आलेली आहे घरी विसरून, तर त्याच्यामुळे व्हॉइस ओव्हर करत असताना मला डायरेक्टली तसाच करावा लागत आहे. तर इथे मी गळ्यातले 4-5 गळ्यातले मी ट्राय करून पाहिले, तर त्याच्यातले एक फायनली सिलेक्ट पण केलं. तर इथे जी खरेदी होती सोने खरेदी ती झाली. लग्नाची बऱ्यापैकी आता तयारीला सुरुवात झालेली आहे, एक एक करून घेतलं, कारण डायरेक्टली ऐन मोमेंटला आपल्याकडे पैसे येत नाही, तर त्याच्यामुळे. तर आता इथे खरेदी झाली, त्याच्यानंतर आम्ही आलो घरी निघून.
आली आहे घरी, झोप वगैरे झाली, आराम करून झाला. मयुरी निघली पुन्हा जाण्यासाठी. झाला आवरून, आता ही निघाली जाण्याला शॉपसाठी. तर आता खूप दिवसापासून एक मेनू बनवायचा होता आणि सर्व सामान अवेलेबल आहे, तर म्हटले बनवते. खूप इच्छा झाली बनवण्याची, बोल की हसते. तर बनवण्याची, तर तोच बनवायला घेतला आहे. काय डायरेक्ट बनवूनच दाखवते आणि त्याच्यानंतर टेस्ट करून दाखवते. तिथे आईची चालली मॅगी. तर येस, थांब फोन. तर एवढं सारं खूप सारं पनीर आणलेलं आहे, तर पनीरपासूनच पदार्थ बनवायचा आहे, तर त्याची तयारी करून घेते. काय काय बनवावी म्हटलं, भाजी तर नेहमीच खातो आणि जरा वेगळं काहीतरी ट्राय करू. माझा स्टँड कुठे?
मार्केटमध्ये जाऊन सोने खरेदी झाली, चांदी खरेदी झाली. म्हणजे आता बऱ्यापैकी जी जास्त खर्चांची कामे म्हणजे सोने बनवणे. सध्या सोने बनवणं म्हटलं तर खूप अवघड, तर त्याच्यासाठी बऱ्यापैकी ती खरेदी करून झालेली आहे. तिकडनं आले, थोडासा आराम केला, जेवण केलं आणि आता इथे घेतली होती पनीर चिली बनवण्यासाठी. घरामध्ये खूप सारं पनीर अवेलेबल होतं, म्हटले चला तेवढं तर होऊनच जाईल. सुरीला बिलकुल धार नव्हती. मी कसं पनीरच कट करायला एवढं अवघड जात होतं. मी विचार केला की जास्त ज्या रूढ वस्तू असतात त्या कशा आई कट करते म्हणून, तर तिला मी म्हटले सुद्धा की सुरी चेंज करून घे म्हणून. पनीर एवढं सॉफ्ट असूनसुद्धा कट करायला अवघड जाते. दुसरं असं की मी खूप वेळा सांगितलं आहे, माझं सासर आणि माहेर फक्त एक 5 ते 10 मिनटाचं अंतर आहे. म्हणजे जाताना मार्केटमध्ये सारखं कोणी नाही कोणी जातच असतं. तर तेव्हा म्हटलं जात असताना त्यांनासुद्धा अचानक सरप्राईज द्यावं की 5-6 5चा नाश्ता, पण वेळेत नाही झाला, पण दिलं त्यांना, पण थोडंसं लेट झालं.
आता पनीर झाले कट करून, त्याचे पीस करून घेतले. अजून बरंचसं आहे, मग ते पण कट करते. मग ढोबळी आणि कांदा एवढंच टाकतात ना मयुरी? लसूण साफ करावा लागेल. पनीर फ्राय करून घ्यायचं. रेसिपी पाहत होते, केलं होतं पण खूप दिवसांपूर्वी केलं होतं, त्यामुळे एवढं एक्झॅक्टली आठवत नाही आहे मला.
पनीर कट करण्यासाठी घेतले होते. त्याच्यानंतर इथे आता ढोबळी कट करण्यासाठी घेतली होती. मोठे मोठे काप. रेसिपी यूट्यूबवरतीच पाहिले की कशा प्रकारे करायची काय, कारण आता बरेच दिवस झाले काही बनवणंही झालं नव्हतं. वरचेवर भाजी असते तर त्याच्यामुळे असं काही पदार्थ केला जात नाही, तर त्यामुळे तर ढोबळी पण 2-3 कट करून घेतल्या. त्याच्यानंतर कांदेसुद्धा कट करून घेतले होते. कांद्याची व्हिडिओ नाही काढत बसते कारण मग व्हिडिओ खूप मोठे मोठे होते. आणि एक 2-3 हिरव्या मिरच्या. तशी रेसिपी विचारली होती आणि त्याच्यामध्ये आत्या पण येणार होती, तर म्हटलं थोडीशी जास्त वाढूनच करते, जेणेकरून ते आल्याबरोबर त्यांनासुद्धा नाश्ता होईल. तर त्या हिशोबाने थोडी जास्तच घेतली होती करण्यासाठी.
सर्व ठेवले कटिंग करून. कांदा एवढा असा कट केलाय, हिरव्या मिरच्या 2, त्यानंतर ते ढोबळी आणि इथं पनीर. Thank you. याचं कटिंग करून
इथे आता कॉर्नफ्लॉवर घालून घेतला, थोडंसं लाल तिखट. लाल तिखट यूट्यूबलाच पाहून केलं, कारण मागच्या वेळेस जेव्हा केलं होतं तर मी लाल तिखट नव्हतं ॲड केलं त्याच्यामध्ये. आणि थोडंसं चिमूटभर मीठ घातलं. थोडंसं मीठ ग्रेव्हीमध्ये पण असतं, त्याच्यानंतर थोडं भाजी हे करताना पण झालं तर 2-3 दाण्याने माझं खारटच झालं होतं. तर आता इथे अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतलं आणि म्हटलं की थोडंसं मॅग्नेट करायला ठेवावं, म्हणजे ज्या पद्धतीने आपण नॉनव्हेज वगैरे करतो तर त्याच पद्धतीने. आणि फ्राय वगैरे करून तरी ठेवते म्हटले. बाकीची जी पूर्वतयारी आहे तर ती बऱ्यापैकी तयारी करून ठेवते. बोलत असताना कदाचित माझा आजूबाजूचा आवाज येत असेल, कारण आरवीचा ओरडा, दुसरा असं की पाहुणे आलेले आहेत बरेचसे, तर त्याच्यामुळे एडिटिंग करताना थोडासा त्रास होतो आहे, तरी तुम्ही समजून घेसाल ते. तर आता इथे कॉर्नफ्लॉवर आणि लाल तिखट मीठ हे लावून थोड्या वेळ तसंच ठेवून दिलं.
सर्व ठेवलंय, कटिंग करून चेंज केलं. खूप वैतागल्यासारखं झालं होतं ड्रेसनी, मला अनकम्फर्टेबल वाटत होतं, तर त्याच्यासाठी हे सर्व कट करून ठेवलं आहे. पनीर पण कट करून ठेवलं आहे, पण प्रॉब्लेम असं झाला आहे की जो पनीर चिली मसाला असतो तर तोच भेटला नाही, तर त्यामुळे आता थांबवले. पण तोपर्यंत तळून वगैरे घेते. कॉर्नफ्लॉवर पप्पांनी आणलं आहे तर त्याच्यासाठी, आणि लसूण आलं, म्हणजे एकंदरीत कटिंग पूर्ण झाली.
तर सर्व साहित्य कट करून झालं, पण नंतर लक्षात आलं की पनीर चिलीचा जो मसाला आहे तर तोच घेऊन नव्हते आले, मार्केटमधून आले तरी पण लक्षात नाही राहिलं. तर पप्पांना फोन करून सांगितलं, त्यांना येण्यासाठी खूप टाईम होता आणि मी त्यांना अशी हिंट पण दिली होती की मी तुम्हाला सरप्राईज काहीतरी असं पाठवतेत म्हणून. आणि पनीर म्हटलं की यांचा जीव की प्राण, नॉनव्हेजपेक्षा त्यांना पनीरचे पदार्थ आहेत तर खूप जास्त आवडतात. पण तरी बऱ्यापैकी लेटच झालं, म्हणजे जवळजवळ देण्यासाठी गेले 8 वाजले. त्याच्यानंतर त्यांना कुठेतरी रिसेप्शनला जायचं होतं, खायला त्यांना 11 साडेअकरा झाले. आणि असे जे पदार्थ असतात तर ते म्हणजे केल्या गेल्याच खाण्यासाठी चांगले वाटतात. तरी पण त्यांना सांगितलं होतं गरम करून वगैरे घ्या, म्हणजे थोडक्यात माझा प्लॅन फसला, पण तरी चला ठीक आहे, प्रेमाने केलेली एखादी गोष्ट आणि खूप दिवसानंतर केलं. मधले दिवस खूप टेन्शनमध्ये स्ट्रेसमध्येच गेले, म्हटले थोडंसं त्यांना खुश करण्यासाठी एक माझा छोटासा प्रयत्न. तर आता इथे पनीर पण फ्राय करण्यासाठी घेतलं होतं. आता त्याच्यामध्ये मध्ये फोन चालूच होते, कुठे आली काय आली, मी तिला अंदाज घेत होते, कारण तिचंसुद्धा बरेच दिवस चाललं होतं मला भेटायला येण्याचं असं तसं. तर त्याच्यामुळे प्रत्येकाचं एक बॉन्ड असतं, काही लोकांचं असं असतं की मावशीसोबत जास्त बॉन्ड असतं, तर कोणाचं आत्या असतात तर त्यांच्यासोबत, तसं माझं माझ्या आत्यासोबत जास्त बॉन्डिंग आहे. पहिल्यापासून व्हिडिओ पाहत असेल तर तुम्हाला माहीतसुद्धा असेल ती.
कमी नाही वाटत? आलंय. कोण आया है? कोण आया है?
तर बरोबर ती जवळजवळ 6 6:30 वाजता आली असेल. सकाळीपासून निघाली होती, पण तिचा सोडवण्याचा प्रॉब्लेम होता. कधी ट्रेनने यायचं, कधी बसने यायचं, कधी कोण सोडायला येते काय, तर ह्याच्यामुळे इतका जास्त टाईम झाला होता. म्हटले बाई फायनली तू पोचली. आणि जवळजवळ आठवडा झाला निघालेली आणि आजच्या दिवसामध्ये सुद्धा तिचं लांब होतं. तरी मी तिला म्हटले होते की जर नसेल टाईम, पोरांच्या स्कूल वगैरे नसेल ॲडजस्ट होत तर नाही आली तरी चालेल, पण शेवटी प्रेम आलीच.
पाहुणी आली, पाहुणी बाई, कोण आली? तर मला पाहण्यासाठी आले.
तिला बंद कर ग आवाज, तिचा आवाज. खाऊ काय आणला?
नाही काढल्यावर दाखवीन.
दाखव ना, खाऊ काय आणला?
काढल्यावर दाखवते.
चालेल, माझी रेसिपी मी अर्धवट ठेवली तुझ्या आवाजाने. आई बघ ना फोन लावून ग. आत्ते आली फायनली. आता इथे पप्पा आले होते आणि चिली मसाला आणला होता पनीर चिलीचा, तर तो करण्यासाठी आता मी ते घेतली होती. जवळजवळ ती निघाली होती तेव्हा मी सांगितलं होतं मी बनवणार आहे आणि ती आली तरी माझी बनवून नव्हती झाली. इथे आलं लसूण बारीक घेतले होते ठेचून, तर ते घालून घेतले. पनीर माझे पूर्ण नरम झाले होते, तळत असताना एकदम व्यवस्थित क्रंची. आणि दुसऱ्या नॉनस्टिकच्या कढईमध्ये तळले होते जेणेकरून करपणार नाही, कारण मागच्या वेळेस मी जेव्हा घरी नॉर्मली कढई घेतली होती, बापरे इतके जास्त चिटकले होते, निघायला खूप जास्त प्रॉब्लेम होत होता. आणि त्याच्यानंतर इथे कट केलेली ढोबळी, कांदाही सर्व घालून घेतलं आणि थोडंसं मीठ, मीठ थोडंसं माझे एक दोन दाणे म्हणतात ना जास्त झालं होतं, कारण त्या मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ होतं. इथे हे जे सॉस आहे तर ते सुद्धा घालून घेतला, सोया सॉस. त्याच्यानंतर इथे ही पेस्ट केली होती. हे मला सोपं वाटलं, कुठल्याही प्रकारचे जास्त मसाले घालण्याची झंझट नाही किंवा काय नाही. जो ग्रेव्ही मसाला भेटला होता तर त्याच्यामध्येच होऊन गेलं. ते सांगितलं होतं मला अशा प्रकारे पाण्यामध्ये करून घे म्हणून. तर आता इथे थोडंसं थिकनेस येईपर्यंत ठेवून दिलं आणि पनीर जे होतं तर ते घालून घेतलं. हे मला आत्याने सांगितलेले सोप्या पद्धतीने. सॉससुद्धा होता म्हणून घातला नसेल तरी काही एवढं वाटत नाही, म्हणजे टेस्टमध्ये मला काही एवढा फारसा फरक वाटला नाही. पण मला फक्त करायला आवडतं, मी काही खात बसले नाही. पण इतरांनी ज्यांनी ज्यांनी टेस्ट केली सर्व संपली आणि म्हटलेसुद्धा की छान झालेली आहे. तर खूप दिवसानंतर सर्वांसाठी मी केलेली ही मस्त अशी डिश. त्यानंतर म्हटले आत्याने पाहू मला काय खाऊ आणलं ते. आणि आज बरीचशी गडबड होती, म्हणजेच दुसऱ्या दिवशीची पापड किंवा इतर गोष्टी करायच्या होत्या, सांडगे, तर त्याची तयारी करून घ्यायची होती. बघून तरी असं वाटतं की परफेक्ट पनीर चिल्ली तयार. टेस्ट
मस्त.
पनीर जरासं गरम पडले का, कारण ते थंड झाले, ते खूप खूप वेळ झाले. तरी तसा चाललाय पसारा सर्व स्वयंपाक.
जेवा बाहेर घेऊ.
जेवायला घेऊ बाहेर, पण पहिला स्वयंपाक तर होऊ दे ना.
स्वयंपाक होते की तुम्ही इथला राडा उरका फक्त.
स्टँड बाहेर ठेवते, पडलं की झालं इथंच. त्याच्यानंतर दाखवती
भाजी मस्त खायला बनव आता खाऊशी वाटत नाही.
इथे झाले.
याच्यात टेस्ट लय.
इथं मेथीची भाजी साफ करतात ते. हे बघा सर्व पसारा पसारा पडलाय.
दोन गाड्या कोणाच्या म्हणले एक माणसा एक तासभर.
तिच्या भाकरी ठेवल्यात पीठ मळून, पाणी पिले मी. तर असा इथे चालायला सर्व स्वयंपाक. आता एक टिफिन भरते, बघू कोण घेऊन जाणार आहे.
कुठे गोविंद पाणी प्यायचं टाकी दे का ग?
काय खाऊ घेऊन आली मला, तू दाखव जरा.
तुझ्या आवडीचं आहे सगळं बघ.
काय?
ॲपल, ग्रेप्स आणि आमच्या झाडाची पपई.
द्राक्ष आणलेत, सफरचंद आणलेत आणि पपई. तुमच्या झाडाचं झाड आहे?
हा.
एकच आली होती काय?
कच्च्या होत्या ना.
हो का? मग पाडला गेलेला असतं ते पिकले असते. हो, आईने आम्हाला द्राक्ष पण आणले आणि खारी आणली होती.
आणि खारी.
ती मग मी चहामध्ये खेळायला काढून घेतली, खाऊन पण झाली. आणि माझ्यासाठी इंद्रायणी तांदूळ घेऊन आली, कारण विकत आणलेला आहे ना, पण ते पाहिजे तसा कडकच वाटतो, सॉफ्ट नसतो इंद्रायणी.
स्वाद नसतो त्याला.
तर माझ्यासाठी तांदूळ पण घेऊन आली. Thanks.
Welcome.
तर एवढं सर्व खाऊ घेऊन आली आहे. तर आता आरवी सुरुवात करील. रुई दीदी, तिला धुवून दे ग ते, तसं नको घेऊ द्राक्ष बाबा, ॲपल वगैरे तसेच ठेवून दे.
दूध.
हे बघा माझ्या आत्तूनी आणलेला खाऊ.
मी नाही आणला बाई खाऊ काही, मी आपली इथून.
काय ते काय म्हणतात त्याला?
तू काय म्हणली, आणली पाहिजे होती का अजून?
पप्पली.
पपई.
पपई. पप्पली. दर मयुरी, हे तुला आणले, द्राक्ष मला आणले. आहे का नाही?
आणि ही आरवी आहे तुला.
आणि ॲपल आरवीला आणले.
आरवीला ॲपल.
आणि तांदूळ.
तांदूळ खास तुझ्यासाठी.
तांदूळ खास माझ्यासाठी.
कुठून आणलं तांदूळ?
तिच्या घरून इंद्रायणी पिकतो तिचा. बाबू मला दे.
इंद्रावळीचं आणलं.
नाही देत. Thank you, welcome म्हण. खाण्यात बिझी आहे त्यामुळे बोलता येईना. जेवण झालंय करून चालली आवरावर, काहीतरी कार्यक्रम आहे वाटतं. तर चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. उद्या लवकर उठायचे, पापड करायचे आहेत, सर्व काही करायचं आहे. ह्या मिरच्या आणलेल्या आहेत, त्याचे देठ साफ करायचे, ते अशी खूप सारी कामं बाकी आहेत. तर आधी मोबाईल बघते. तर चला बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.